नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो इकडे सड्यावर. बघू शकता पार्टी पूर्ण कातळ आहे आणि त्याच आपण पार्टी करणार आहे. त्यामुळे आपण इथं आलो आहे आणि त्या थोड्याच वेळात आपली रेसिपी पूर्ण म्हणजे पूर्ण आपलं नियोजन होणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्टार्टिंगची व्हिडिओ केली नाही कारण की रस्ता खराब होता, त्यामुळं काय मोबाईल धरायला भेटला नाही आणि सामान पण जास्त होतं. तर आता आम्ही आलो इथं सड्याला आणि दाखवतो तुम्हाला जो आपण व्हिडिओ केला होता बागेचा, आंब्याच्या बागेच्या, त्या बागेत आलो आहे आपण. तर चला मग बघूया आजचा व्हिडिओ कसा होतोय. हा भाई बघा आल्याला आडवाच झाला इथं. दमला काय रे? ऊन लय पडलाय, खूप ऊन पडलाय. आणि हे बघ आपण त्यावेळेला आलतो इथं टाक्या बिक्या काय बसवलं नव्हत्या, हे सगळं आता फिटिंग केलं आहे. हे कलंबसुद्धा लावून झालेत. हा गेट आहे इथं, इथं घर आहे. बाकीचे आता येतील थोड्याच वेळात. मग आपली आमचा अभि चिकना वर्ग आहे, हसतोय बघायचा. हाडिवरातला स्पेशल इकडे खायसाठी आलाय. अभि आपण फिरायच नाही जात आहे.
नाही रे, मला अक्कल.
ए जी
इथं आता तेवढं तरी अंतर.
अभि चांगलाच हुआ <laughs> झाला हटकोय ना.
या काय आहे बरोबर नाही तुमच्या इकडे.
अरे त्याचं हे हृदय
हृदय रे एवढा
हृदय म्हणजे समजलं,
हृदय होतंय ते. काय घ्या पिशवी, पिशवी ही कर.
अशी बाहेर आतमध्ये नको टाकू, चांगलं आहे ते.
मग मग
अशी बाहेर ठेव. अरे भारी आहे ते.
तिसऱ्यांदा धुत आहे म्हणायचा, तिसऱ्यांदा चांगलं साफ झाला पाहिजे.
एकच पाय
एका आमच्याकडे लंगडी घालणारी कोंबडी होती,
एकच पाय कसा?
काय रे बाबा,
लंगडी घालणारी कोंबडी होती.
विसरला असला तर टाकायचा.
काय रे माणूस तू भाविक, काय रे माणूस तू, कसा रे तू?
किती किती कोंबड्या कापले? एकच. मग एकच मध्ये
काय घेतलं नव्हतं कॉलवर ऐकला आकाश म्हणत होता, भाविक काय रे माणूस तू.
हा काय रे बा,
कधी
हा सकाळी
ऐकलास?
हो ऐक, काहीतरी घेतलं
माझी इज्जत काढा रे.
झाड दाखवून गांजा गांजा
नव्हतं.
गंजा.
गाण.
काढून ना ते काढतात ना.
हा हा चांगला साफ करा.
तुम्ही किती वेळ आलो इकडे बागेत?
किती म्हणजे?
किती लांब आहे? जवळ आहे 10 मिनिटं.
हो 10 मिनिटं. मग काय 10 मिनिटं <laughs> तुला की
अरे तुमच्या बंधाऱ्यावर केलेला बरा.
<laughs> सांगायचं हो, तिकडेच बरं आला असता, ते परवडलं असतं मस्त.
काय सांगणार आहे? आमच्या बागेत बनवलेला असता.
हा नाही नाही तर तिकडे नेलं असतं धरणाबरोबर.
पाचलवाल्यांचं वेगळा, नंतर इकडे आलेलो.
धरणावर पण मस्त आला असता, ते तर पूर्ण जागाच चांगली होती.
नाही पाचलवाल्यांचा नाही ग, राजापूरवाल्यांचा.
पण तुम्हाला कसं जवळच आहे नेमके, काय 5-10 मिनिटाचं अंतर आहे.
हे काळीच कुठे अभि
हा
काय
हाय हाय.
लागला.
हृदय हृदय
दूर आहे, दूर आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही लाकडं शोधायला जातोय. सोबत विघ्नेश आणि अल्पेश आहे. आणि साड्यावरच्या कातल्याला आम्हाला
आपण काम केलं ना, स्वतः आलो बोलूस आणि गेला राहायला बोलू.
आणि या साड्यावरच्या कातल्यावर आम्हाला लाकडं भेटेल की नाही ते कमेंटमध्ये सांगा.
Man versus wild, man versus wild.
त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता आम्ही लाकडं शोधतोय. एवढ्या चांगल्या जागेत आम्हाला एवढी चांगली लाकडं भेटले आता. हे बघा, हे मोठी होणार आहेत पण नेऊया आपण. ओ विघ्नू, तिकडे भेटेल खाली, खाली असतील लाकडं. चल बघून येऊया आधी.
कुठे हवी आपल्याला?
आणि आंब्याची झाडं बघा मस्त झाले आता. जरा हे भारी आहे. हे बघा, आपण तेव्हा व्हिडिओ केला तेव्हा हे काय एवढं पाय बीप टाकलेलं नाही होते. आता सगळी फिनिशिंग झाली आहे, म्हणजे ऑलरेडी बागेची पण तयारी झाली आहे. त्यामुळे आता काळजी घ्यायला दोन केअर ऑफ पण आहे, केअरटेकर पण आहेत. त्यामुळं मस्त आहे बाग. आणि तिकडे तलाव आहे, ते आपण नंतर जाऊया बघायला. सध्या लाकडा शोधूया. ए अल्पेश दा, हे बघ इथं आहेत.
माझा फोटो काढ असा.
हे बघा, थोडी ओली आहेत पण चालतील आम्हाला. हे घेऊन जातो आता. एवढे लाकडं भेटलेत आपल्याला. अल्पेशला थोडंसं घेऊन आहे. आणि हा माणूस बघा कसा आलशी माणूस बसून आहे इथं. चल लाकडं भेटली,
काय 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 बोलला आता?
व्हिडिओ बघ.
हा भाविक काय बोललंय?
आणि आपलं घर तिथं आहे, तिथं न्यायचं आहे.
My new vlog. आज हम आए, हम इधर बाग में, हम इधर चिकन बना रहे और वो देखो कैसे हंस रहा है. ये देखो कैसे टोपी वाला मामा. और ये Bhavik Mandavkar ब्लॉगर है Bhavik Mandavkar. और ये अजय सुवार, देखो इसकी स्माइल कचकी है. हम मिलते बाद में. हम इधर आए हमारे बाग में, देखो उस बाग है, उस पानी इधर डुबकी और अंगोल.
माझ्या इथे मोठी किडा आहे.
हा हा.
मागणं मोठी काय वाला किडा आहे.
मला पण एक द्या.
नाही, ते सगळ्यांनी ट्राय करा, बघा कसं झालंय.
पण अजिबात तुम्ही कापलात नाही येड्यानो.
आपण
<laughs>
तर पहिले बघत ना मी.
669.
तुकडे वाटले पहिले बरोबर.
तुकडे वाटले पण
सवारी.
794.
बिर्याणी बनवूया काय मटनची?
तसं पण होईल.
बिर्याणी बनवा. हे कुठं आहे?
मसाला, खडा मसाला नाही फक्त.
ते पेटव.
बिर्याणी तुम्ही.
केवढं
झालं झालं.
मास.
मासा हातात आलं कसं?
मासा हातात आलं.
चटणी बरोबर खावा.
आई शपथ. माझ्या पहिला मी मागासपासून खातलंच नाही.
जागेवाल्याला द्या, जागेवाल्याला द्या.
हो, जागेवाला घेऊन गेला.
आता मागायचं नाही, जागेवाल्याला एकदाच देतो आम्ही.
हो, जागेवाल्याला एकदा ठेवतो. आता आम्ही सारखे सारखे खाणार.
मी सांगितलं मला पण द्यायला पाहिजे.
बरोबर भात.
याच्यात कसं तरी काढतात दोघांमध्ये.
हा, करा ना. आपले सेवा देईल.
हो, मग तिकडे पंडालला पण ठेवा, सगळे जेवण बनवाय, मग जास्त माणसं नाही लागत नाही. सगळे तुम्ही घेऊन राहतो 10-15 जण, चार बघायला आणि दोन करायला, तसलं काय करू नका तुम्ही.
करतो एकच.
शुभम शेठ आमचे कटिंग करतायत टमाटर.
तू किती वेळ आला?
मी अर्ध्या तासात.
बरोबर आहे काय रे?
बरोबर, तू केला म्हणजे विषय संपला.
बरोबर.
तुला काय आम्ही बोलू शकतो काय?
बोल.
बाळू दादा की जय. शेठ बघ काय बसले, मी पण जातो बर.
टी शर्ट वाटत लागली.
वाटोळा वाट.
जाईल ना या चटणीचा डाग बी.
जाय. काय don't. टाकीवर आहे आणि हे इथं बसून आहे सगळे. तर हे आमचा गोलू आहे इथं, हा बघा. हाय कर. आमचा साधा पोर आणि हा डांबरट आहे.
चेहऱ्यावर बघा, चेहरा वाटतो तुम्हाला.
आणि हा काय करतोय बघा.
बड्डे झाला 15 ऑगस्ट आणि आता रिप्लाय करतो.
15 ऑक्टोबरला ना?
15 ऑगस्ट.
ऑक्टोबर.
तिथं सगळी तयारी चालली आपली. मस्त वातावरण आहे, एक नंबर. सगळा साडा इकडे वरती. किती?
ऐकलात काय?
ओ.
तोडतो तिला, त्याची एवढी हड्डी नाही.
हे चार हड्ड्या ज्याला येतील त्या नक्की माणूस.
आता ते सुरू की.
हे असं शिजवायला का ठेवलाय?
तुला पण लग्न केल्यावर कळेल कसं कापायचं पाकिट.
लग्न केल्यावर
तोपर्यंत नाही करणार.
बायकोचा बडबडा खायला लागता ना.
काय नाही बा आमच्या सूर्याला.
भाऊ मरे त्यांना कळणार नाही एवढ्या.
आमच्या सूर्याला काय नाही.
ह्याच्या डायरेक्ट आता शिजवायचं मटण हे.
पकड कशा मग तुम्ही लाल लागेल सगळा
ठेवा गरम मसाला
एक पाकिट बस असेल.
हळदीचं तुम्हाला माप नाही दिलं होतं ना आम्ही. आम्हाला ते तुमच्या ह्यानं तुम्ही आणा. चमचा कुठे आहे दादा?
तब तब.
हा बघ, हा. हड्डी.
त्याचा लाल लागणार धुवून
हड्डी मेरा बड्डी.
मटन आहे.
हळू मार, धुवू नंतर तर.
दादा खातोस ना तू? दादा खातोस ना तू?
नाही.
मटन नाही.
चिकन नाही.
कसं करतो?
भरपूर झाला.
साकटना.
नाही वाटत.
नाही, साकटणारा.
पुरल तो.
बाबूदा तर ह्याच्या विलन वाटतं ना साऊथ इंडियन मधला सेम.
आणि
सेम.
मटन
काकू बाबू असा बाबू सांग असं ठेव.
तो का तिकडे टोपा
बाबूदा बाबूदा कोयता ठेव वरती वरती.
ठेव. असं वरती ठेव. खांद्यावर ठेव कोयता.
आ आ ए विलन खरोखर तुझा ए.
असं करा, असं करा.
बघतो कसं अगदी कातील नजर.
चला चला.
आता ह्याच्या डायरेक्ट
5 वाजतील.
5 वाजतील.
5 नाही नाही तेव्हाच कधी ते
मुंबईत होतो तेव्हा, नंतर नाही.
कधी साल किती?
सोडून 10 वर्ष झाली. तर काय सकाळी मी एक चपाती खाऊन जातो.
मला माहित होता ह्या काय टायमिंगला होणार नाही म्हणून घरनं सकाळी पण खाल्ला आणि यायच्या आधी खाऊन आलो.
वावर मी तुम्हाला भेटलो तेव्हा नाश्ता केला मी.
कुठं?
पाचला वडापाव खाल्ला एक.
हे रस्सा बनवतोय ना आपण.
बंटीजी, हे आपण नियोजन करतोय ना या नियोजन इकडं आपण तिकडनं पाचलावर ना सगळं करून आणायचं.
चुकीचा.
बाकी सांगितलं मटेरियल तुम्ही घ्या म्हणून. इकडं वजन नाही आपल्याकडं. बाकीचं काय आहे ना कांदा बिंदा त्यांना सांगितलं इकडं घ्या म्हणून.
हा.
मसाला बिसाला तिकडनंच तयार करून आणा बाजारात.
कुठला मसाला?
घरात.
वाटप?
हा.
ते आकाजींच्या आईने केलं असतं. आकाजीने विसरले म्हणून.
बाबू.
विसरलं.
जर मग त्या मटनच्या खालचं हे कर, ते निकारे जरा पाठी वड.
अरे भले बाबूदा आपला रगडताय, मला रगडताय.
त्याचा काय उपयोग नाही, तुटणार आहे तो.
कासम शेट भडकल मरा.
मागं पुढं मागं पुढं करून तुटून दे.
पण वास मस्त आला ग्रेव्हीचा खरोखर. पण ना मसाल्यापेक्षा ना असं ग्रेव्हीवाला पण मस्त लागतं नॉर्मल.
त्यानंतर आहे ना
आता हत्यार घेतलाय आणि आता चाललंय युद्धाच्या मैदानात. फोडणी घालायचं.
नरम का होता?
हा.
वाह वाह जी वाह.
दे जरा फुक धर.
फुकणी मार, फुकणी मार.
कसली सुगंधा.
फूक मार.
थांब, बाकी नको थांब. बेकार बाबू. काय बाबू. हो हळू.
दुसरी लाकडं टाक ना ती जरा.
बाबू स्टेव कर पहिला आधी.
रस्ता is done. वाजायला साडे 3:30 वाजून गेले, 4 वाजे साडे 4 वाजले.
4 झाले, 4 वाजले.
अजून 15 अर्धा तास आहे ना आपलं. 5:30 वाजता खाऊन जावं. हा बाबू तर जमला.
धर.
तूच की तू शेवट.
धर, माझ्या डोळ्यात गेलो. फिरो फिरो.
लावून येऊ.
राहुल नाही आहे.
आयुर्वेदिक लावून येऊ.
शिजला.
आता ती मिरची खाय ना मी ती सगळी.
सगळं टाक.
दे रे मिरची दे.
जाऊया संगतला आपण आणि येऊन जेऊया.
हम्म?
संगतला जाऊया आणि येऊन जेऊया.
अरे आपला काय घेतात अल्पेश सकाळी 10 वाजता आलं.
काय काय?
अल्पेशानी नाश्ता पण करून आलोय म्हणता.
नाही, मगाशी खाल्ले मग.
नाही मागाश ना नाही तुम्ही खाल्ला आता अल्पेश अभिन काय काय खाल्लं त्यांना काय तर ना नाश्ता आणा वडापाव तर आणायचा होता त्यांना.
डबल डबल चल.
शिजलाय काय? शिजलाय.
हा टाका काळा होय त्याला.
भावी, तू काय वडापाव खाऊन आला?
मी पॅटीस खाऊन आलो.
बघितलं ना आता म्हणतात मला भूक लागली तर मनीजींच्या वाटणीचा 65 पण सगळं तूच खाल्लंस.
दे इकडे दे. बाबू दे.
ते 65 खाल्लं म्हणून.
होय थोडा बहुत आधार भेटला.
नाही ते झोंब हे झालं असतं, तडपडलं असतं सगळं.
हे आधी उकडवायला लागतं.
मग काढू.
ते मटण शिजत नाही लवकर.
अच्छा.
काय चिकन आहे ना, 5, 10, 15 मिनिटं शिजलं असतं मगाशी.
आमच्या हां
जा ठेव जा आता. नाही होणार रे घट्ट जास्त.
हा
वाट भाव होतो.
काय?
वाट भाव होतो. जा ठेव जा आता.
चला जो है वो खाएंगे और खुश रहेंगे.
पण आहे ना, आजच्या ह्याला ना चिकनला चव असेल हा. आज आपण चुलीवर केलाय, आता टेस्ट 1% 2-3% वाढेल आपली.
मटण तू खातोस ना?
सोडलं मी.
जास्त नाही.
सोडलं तू.
हा बघा. भातात ऑइल जरा जास्त नाही आला, तेल जास्त आलं भातात.
ठीक आहे.
हिरो.
हा. हा. मग काय बघून बोलणार की
हे दोन हिरो इकडे आहेत.
तुम्ही कसं ऍडजस्ट करणार आहे दोघं बाबू आणि तू? काय
झालंय हे बघा, रस्सा पण झालाय. तर आता जेवूया चला.
मोठ आहे पुरा याच्यावर हे घ्या.
डायनिंग टेबल पण ते उडणार, ते बसताना करूया.
हे काकाजी तुझ्या टाटपट्टी हे हे घे ना चटई चटई चटई.
घालता आम्ही जमिनीवर बसू, आम्ही काय कपडे घालायचं जरा जरा लावूया.
<laughs> चला बसतोय आपण एवढ्यात सगळं.
बरं झालं, भरपूर झालं.
बहुत वा, बहुत ताट, बहुत ताट. शुभम किती मनापासून काम करतोय. आहा.
पाठवू नको या पक्षाला.
लवकर द्या.
<laughs> आम्ही आलोच, तुम्ही पण या.
अरे तन्नू काय म्हणतो माहिती आहे म्हणती जा, मी म्हणतो वर जातो, माझा प्रेशर येता खाली असल्यावर.
खाना रेडी.
बाळू
ह्या दोघांना वाढा आधी.
बाळू दोन्ही पण लाल लाल दिसताय बरोबर.
लाल लाल
पण भारी झाला.
शेवटी हवं 1 2 3 तिघांचे हात लागलेत, तिघांच्या हातची चव आहे त्याला.
बघ तू खाऊनच बघ, बोटा चुपून राह, चुपत राहशील
तरी पण संपणार नाही.
तरी संपणार नाही.
शेजवान चटणी घेऊन या.
ए पहिल्या बनवला ना वाढ. बंटीचा ये आता तू. मी बाबूदाच्या बाजूला बसतो.
गप राहिला म्हटलं तर बडबड करत होतोस ना.
<laughs>
हवाय ना आपण
नजरेने आकाश मांडवकर आपली पूर्वतयारी करताना.
पूर्वतयारी करताना
इकडे घातला नाही.
काय आपले दे ते घासत घासत नव्हती ते.
इकडं नाही, काय लागतंय?
हा मध्ये
हे काळी शोध.
ते उठे.
त्याच्याने आकाश मांडवकर आपली पूर्वतयारी करताना मैदान उतरले आणि सलामीची जोडी बाबूदा आणि आकाशदा.
मैदानात उतरल्यात आणि घासे घास. बघूया कोण जिंकतं ते.
स्ट्राईकला बाबूदा, नॉन स्ट्राईकला आकाश दादा.
आकाश मांडव.
व्हिडिओ पाठवला मला.
अशा तऱ्हेने लढत चालू आहे.
कसली?
गाड्या सुटल्या
गाड्या तुटल्या की तुटल्या.
सुटल्या.
हा पांढरी केली रे.
मग काय दोघांची.
ती व्हिडिओ होती.
बाबूदा जोर काढताना.
तू जर बोलता तर या जोर काढता.
काय कुत्ता
हा बी, हे घे.
आ? आ?
तो जाऊ तिकडे, व्हिडिओ रेकॉर्ड करता लगेच.
ए भाऊ एक नंबर रे.
बाबूदा एक नंबरचा आहे.
ना बाबू आली ना नाही.
पण तू तू जागा कशा बदलत?
आकाशाची जोरदार तयारी चालली आहे.
आकाशदा पूर्वतयारी लोलून लोलून कुठला कुठला.
हे ह्याला ना कॉमेडी करायला ठेवा.
आधी ते नलाखाली होतं, नलाखाली नंतर ते बांधावं, बांधावर नाही इथं.
नंतर तिथं हे बघ, ए तुझं काय म्हणणं
नाही आमचं टोप हे. मग नाही नाही दुसरा कुठचा आहे?
हो ख ख ख ख ख. हा
पांढरावाला दुसरा सेम आहे.
तन्नू? तू काय बोलणार आकाशाबद्दल?
काय काय बोललो तू आता?
तन्नू
ए आयुष्य वाचलास आकाशदा वाचलास.
ए दगड बसलेस का आता?
मी घासतो ते.
खास
ऐकन घासतो.
गोलू लागेल इकडे उलटी.
साबण दे.
बघ स्पीड बघ, स्पीड बघ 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 हे बघ.
सगळा घेतलास ते पाणी.
बाबू आपण चकाचक केला.
पाचल मध्ये काहीतरी खास आहे.
हो, दिवाळ पातळ मध्ये नाही, दिवाळवाडी, फक्त दिवाळवाडी.
बाबू काकाने एकदम टॉप चकाचक केला.
दिवालवाडी
मांडवकर काय नाही.
कामातच नाही ना.
होय.
तू फक्त बोल बच्च.
कर मारायचं उठून.
झाला काय तुझा?
हे अभि धू.
भांडी घासून झाली,
हे भाविक, हे विनेश जरा धू अभि एकटा धुतोय बघ, गप्पा फक्त मारताय.
भांडी पण आपली सगळी झालीत घासून. तर आता आपण घरी जाणार आहोत.
हा नाही, घरी कोण नाही तो ना.
तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Bye bye.